मी सुरेखा ढगे, मी एम ए बी एड आहे आणि पुण्यातील एका नामवंत शाळेतून रिटायर झालेली आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येकाच्या जीवनात गुरुचं अतिशय महत्व आहे. आपलं जीवन जे घडत असतं त्यात ते घडवण्यामध्ये सिंहाचा वाटा हा गुरुचा असतो आणि म्हणूनच गुरुचं हे सगळ्यापेक्षा जास्त महत्व आहे. परमेश्वर कृपेने मला शिक्षक होण्याची संधी मिळाली. जवळजवळ सदोतीस वर्ष मी शिक्षक आणि मुख्याध्यापक या पदावर काम केलं आणि आता मी निवृत्त आहे. आणि आयुष्यामध्ये शिक्षण घेत असताना काय काय अनुभव आले आणि कोणते अनुभव दुसऱ्यांना शेअर केले तर त्याला फायदा होईल असा मी विचार करून या ठिकाणी आलेले आहे. आरोग्य प्रत्येकाचंच महत्वाचं आहे, पण शिक्षकाचं स्वतःचं आरोग्य सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल शिक्षकाचंच आरोग्य का महत्वाचं? अहो, हा शिक्षक अनेक जणांचे आयुष्य घडवत असतो, तो अनेक जणांच्या जीवनाचा शिल्पकार असतो. पण मग तो शिल्पकार जर शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या जर सक्षम असेल तर तो इतरांना समजावून घेऊ शकतो, त्यांना मार्गदर्शन करू शकतो. शिक्षकाच्या जीवनामध्ये लहान लहान मुलं पासून कॉलेजपर्यंतचे विद्यार्थी येतात आणि प्रत्येकाला समजून घेणं, त्याला मार्गदर्शन करणं, त्याची काय गरज आहे हे ओळखणं, या जर गोष्टी त्याला समजल्या तर मार्गदर्शन करताना ज्याला मार्गदर्शन करतो त्यालाही फायदा होतो आणि मार्गदर्शन उत्तम पद्धतीनं केलं जातं. मग त्यासाठी शिक्षकाचं तर मानसिक आरोग्य चांगलं पाहिजे. पण आता तुम्ही म्हणाल अहो शिक्षकांचं मानसिक आरोग्य कसलं, आम्ही इतकं कंटाळतो, इतकी कामं असतात, निवडणुका आहे, या याद्या बनवा, शासनाचं अमुक काम आहे, तमुक आहे. चॅलेंजेस कुणाला नसतात, सगळ्यांना असतात, पण इतरांपेक्षा शिक्षकांचा पेशा वेगळा आहे हे शिक्षकांनी ओळखलं पाहिजे. कारण इतर ठिकाणी प्रत्येक कामामध्ये नुसता व्यवहार असतो. एवढं काम केलं, एवढं वस्तू दिली, एवढं काम केलं, एवढा पगार मिळाला. शिक्षकाचं तसं नाहीये. पूर्ण मान पालक आपली मुलं आपलं सर्वस्व आपल्या हातात देत असतात आणि याची जाणीव शिक्षकाला पाहिजे. आणि म्हणून पालकांनी टाकलेला जो विश्वास आहे तो सार्थ करण्यासाठी शिक्षकाला इतरांपेक्षा वेगळा विचार करावा लागतो, त्यागाचा विचार करावा लागतो. फक्त पगार, नोकरी, इतकं काम तितकं काम असा विचार करून चालत नाही, तर त्याच्या पुढे त्याग करून विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल आउट ऑफ वे जाऊन हे शिक्षकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण बऱ्याचदा तुम्ही बघत असाल लहान मुलं असतात, आईने एखादी गोष्ट सांगितली तर ऐकत नाही, बाबांनी सांगितलं तर ऐकत नाही, ते सांगतात की नाही नाही आमच्या बाईने ना असंच सांगितलं, हे असंच म्हणायचं.
म्हणजे आईपेक्षा वडिलांपेक्षाही ते तुम्हाला महत्व देतात. आणि म्हणून माझ्या नेहमी डोक्यामध्ये मुलं बाई बाई असं हाक मारतात ना, त्यावेळेस एक विचार येतो की बाई हा शब्द कसा तयार झाला असेल, की बाई म्हणजे आईमधला आ आणि बाबांमधला बा असा मिळून बाई हा शब्द तयार झाला असं मला वाटतं. म्हणजे बाईंची अशी जबाबदारी आहे की त्यांनी वडिलांची पण भूमिका आणि आईची पण भूमिका ही वठवायची असते आणि शिवाय गुरु म्हणून मार्गदर्शन करायचं असतं. आणि दैवयोगाने आपल्या भारतामध्ये खूप चांगली परिस्थिती आहे, त्याग करणारे गुरु आहेत, शिक्षक आहेत, प्रयत्न करणारे आहेत, पण आउट ऑफ वे जाऊन काम करणारे काही थोडी संख्या असेल की जे फक्त व्यवहार बघत असतील, तर त्यांना माझी अशी विनंती आहे की आपल्या समोर जी लहान मुलं आलेली आहेत त्यांचा आपलं जसं मानसिक आरोग्य महत्वाचं आहे, तर त्यांना संस्कार करताना त्यांचं मानसिक आरोग्य समजून घेणं फार महत्वाचं आहे. एखाद्या मुलाच्या अंगात जर गायनाची कला असेल आणि आपण त्याला सारखा अभ्यास अभ्यास अभ्यासच करत बसायला लावलं, किंवा एखाद्याला खूप अभ्यासाची गरज आहे आणि नाही हे गाण्याचा तास आहे, गाणंच म्हटलं पाहिजे, गाणंच म्हटलं पाहिजे, तर ती प्रगती होणार नाही. त्याची आवड काय आहे ते ओळखून, त्याचा कल काय आहे ते ओळखून, त्याची मानसिक गरज काय आहे ते ओळखून त्याला समजून घेणं फार महत्वाचं असतंय. शिक्षण तर द्यायचंच आहे प्रत्येकाला, जे काही पाठ्यपुस्तकातलं आपलं जो सिलेबस ठरवलेला आहे तो तर आपल्याला द्यायचाच आहे, पण नुसतं तो सिलेबस शिकवून आपलं काम संपत नाही, तर त्या मुलाला ओळखून त्याला कशात रस आहे, त्याला कोणती गोष्ट झेपणार आहे, त्याची काय अडचण आहे हे शिक्षकांनी जर समजावून घेतलं तर ती मुलं कुठल्या कुठे जातील आणि फक्त त्याची नाही तर सगळ्या देशाची आपल्या प्रगती होईल. कारण समाज घडवताना शिक्षकाचा वाटा, त्याचा रोल हा खूप महत्वाचा आहे. आणि म्हणून शिक्षकाला विद्यार्थ्यांचं, सगळ्या विद्यार्थ्यांची परिस्थिती काय, त्यांचं मानसिक आरोग्य काय, त्यांची आर्थिक परिस्थिती काय, त्यांची घरची परिस्थिती परिस्थिती काय. कधी कधी नाही मुलं अभ्यास करत, पण घरी काय परिस्थिती आहे, अन्न जेवायला नसतं, इकडे डबा पोचव, तिकडे डबा पोचव, ह्याचं झाडून पुसून घे, त्याचं झाडून पुसून घे, ह्याच्यात त्यांचा अभ्यास राहतो. आणि अशा वेळेस जर आपण मुलांना जर रागवलो तर कदाचित ही मुलं या शाळेच्या प्रवाहातून बाहेर पडतील. शिक्षकाची एक जबाबदारी आहे की कुठलंही मूल शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडता कामा नये. त्याची गरज ओळखून, त्याची मानसिकता ओळखून त्याला ट्रीट केलं पाहिजे, त्याला वेळ प्रसंगी रागवलं पाहिजे, वेळ प्रसंगी प्रेम दिलं पाहिजे, वेळ प्रसंगी सूट दिली पाहिजे. आणि हे सगळं होण्यासाठी विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य आपण समजून घेतलं पाहिजे शिक्षकांनी. आणि हा शिक्षक होण्यामधला, यश यशस्वी शिक्षक होण्यामधला एक महत्वाचा स्तंभ आहे की तुम्हाला विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य कळलं पाहिजे. आणि एकदा का तुम्हाला विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य कळलं हे पुढचं काम खूप सोपं आहे. आणि हे करत असताना आजकाल विभक्त कुटुंब पद्धती आहे. मुलांना आपले विचार व्यक्त करायला आउटलेट मिळत नाही. आजकाल मुलांचं तसंच झालंय. पूर्वी मामा मामी, आजी आजोबा, मावशी काका सगळे एकत्र यायचे, एन्जॉयमेंट व्हायची. एखादं मुलगा हुशार असायचं, एखादं ढ असायचं, एखादं अबोल असायचं. काका मामा आत्या कुणाचा ना कुणाचा आधार मिळायचा आणि ती मुलं बोलती व्हायची, त्यांना आधार मिळायचा. आता तसं राहिलं नाही. विभक्त कुटुंब पद्धती, आई आणि वडील दोघंही कामाला जातात, मुलं घरातच राहतात, कुणाशी बोलणार, कुठे जाणार, आणि सुरक्षिततेचा प्रश्न. आणि मग त्यांना जर आउटलेट मिळाला नाही तर ही मुलं संकुचित होतात, डिप्रेस होतात, शांत होतात आणि मग त्यांचं जे कौशल्य आहे त्याला बाधा येते आणि शिक्षणापासून ते दूर जातात. आणि म्हणून जर का मानसिक आरोग्याचा अभ्यास शिक्षकांचा असला आणि तो दृष्टिकोन असला तर वेळीच शिक्षिका ओळखू शकतात की याला काय प्रॉब्लेम आहे आणि त्याला प्रेम देऊ शकतात. प्रेमाने सगळं जग जिंकता येतो म्हणतात. ही तर लहान मुलं आहेत हो, ही बागेतली फुलं आहेत. त्यांना जर आपण प्रेम दिलं नाही तर ती मुरझून जातील, त्यांचं आयुष्य नीरस होऊन जाईल. आणि म्हणून परमेश्वराने आपल्याला ही जरी नोकरी असली तरी ही सेवा करण्याची एक वेगळी संधी दिलेली आहे. कुठल्याही क्षेत्रात एकदा रिटायर झालं ना, संपलं. पण शिक्षकांचं तसं नाही. आज रिटायर होऊन मला पाच सात वर्ष झाली, पण मी कुठेही गेले ना, एक कुठून ना कुठून हाक ऐकायला येते, बाई बाई. आणि ती मुलं जी येतात, त्या मुली ज्या येतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद की आपल्याला बाई भेटल्या, बाई भेटल्या, त्यांना परमेश्वर भेटल्यासारखं वाटतं. परमेश्वरात होणं साधन असतं, त्याच्या मागची जबाबदारी पण आपण ओळखली पाहिजे. आपल्याला एवढी छान संधी मिळाली तर या भावी जी पिढी आहे त्यांना घडवण्याचं, कलश घडवायचं म्हटल्यानंतर जसं स्किल आवश्यक असतं तसं स्किल आपण वापरलं पाहिजे. सगळ्यांना चॅलेंजेस आहे, आपल्यालाही आहे, पण आपण प्रेमाने आउट ऑफ वे जाऊन जास्त मेहनत करून, जास्त आपले एफर्ट्स वापरून जर आपण मुलांना मदत केली, त्यांना समजून घेतलं आणि त्यांना ज्ञान दिलं तर ही मुलं कुठल्या कुठे जातील आणि आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं नाव उज्ज्वल करतील, जीवनात यशस्वी होतील. आणि एखादा विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी झालेलं पाहण्यापेक्षा वेगळा आनंद तो शिक्षकांसाठी काय आहे. आणि म्हणून आई आणि वडिलांची भूमिका शिक्षक नक्कीच निभावत असतात आणि त्यांना याच्यामध्ये सर्व शिक्षकांनी याच्यामध्ये काळजीपूर्वक मुद्दाम हेतू पुरस्सर मानसिक आरोग्याचं शिक्षण घेऊन जर हे काम केलं तर ते आणखीन फायदेशीर होईल याचा मला विश्वास आहे. आणि म्हणून मी आवाहन करेल की सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, सगळ्यांचं मानसिक आरोग्य जे आहे ते समजावून घ्या, सगळ्यांना प्रेम द्या, बघा तुम्हाला काय रिझल्ट मिळेल ते.